नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईकरांकरिता एक आनंदाची बातमी. आता आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घेण्याकरिता घणसोली येथे पॉमरेड पेट केअर सुरू झाले आहे. एका मराठी युवतीने आपला छंद हाच व्यवसाय म्हणून सुरू केलाय. समाजसेवक सुरेश शिंदे यांची मुलगी तृप्ती शिंदे हिने घणसोली सेक्टर 11 येथील सत्यम हायलाईट येथे सुरू केलेल्या या पेट केअरचा शुभारंभ राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्हा पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, समाजसेवक सुरेश शिंदे, उर्मिला शिंदे, माजी नगरसेवक दगडू पाटील, घनश्याम मढवी, समाजसेवक भगवती पगारिया, सुदेश शिंदे, नितीन काटरे, नरेंद्र होडकर, महेश भोसले, राज म्हात्रे, सुदाम दळवी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं सुरेश शिंदे यांचा मित्रपरिवार उपस्थित होता.
सुरेश शिंदे, उर्मिला शिंदे आणि त्यांची कन्या तृप्ती शिंदे हे एक अतिशय सरळ जीवन जगणारे, साधेपणाने जगणारे हे कुटुंब आहे. आणि म्हणून या कुटुंबाच्या जीवनामध्ये ज्याला चांगल्या गोष्टी घडतात त्यावेळेला निश्चितपणे जाऊन आपला आनंद व्यक्त केला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं ते कुत्र्यांसाठी आणि मांजरांसाठी म्हणजे डोमेस्टिक जे प्राणी आहेत त्या प्राण्यांना ट्रीटमेंट देण्याचे सेंटर आहे. आणि भविष्यकालामध्ये ही खरी म्हणजे कालाची गरज आहे. ते त्याच्याचपैकी भाग आहे का रे? ट्रीटमेंटला आणलेले आहेत का? तर भविष्यकाळात सुरेश शिंदेसारख्या सरळ स्वभावाच्या माणसाला, त्याच्या कुटुंबातले सर्व सदस्यांना चांगले दिवस येवोत ही सदिच्छा. व्यवसाय सुरू करायला हिंमत लागते. आज सन्माननीय पंतप्रधान मोदीजींच्या कालखंडात महिलांसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये दालनं खुली केलेली आहेत आणि त्याच्यातच ही अतिशय लहान वयामध्ये त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला, तिला यश मिळेल याविषयी माझ्या मनात शंका नाही.
पेट केअर हा असा विषय आहे की आतापर्यंत आम्ही स्वतःच अनुभवलेला विषय आहे. कारण आपल्या इथे पेटसाठी कमीत कमीच सोयी सुखसोयी आहेत. त्यामुळे माझ्या मुलीच्या असं मनात आलं की आपणसुद्धा ह्या प्राण्यांसाठी काहीतरी करावं, जेणेकरून एकतर व्यवसाय तर व्यवसाय होईल आणि प्राण्यांची सेवासुद्धा होईल. आणि ह्या उद्देशाने आम्ही हा एक छोटासा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमासाठी छोटा उपक्रम असूनसुद्धा आपले लोकनेते, नवी मुंबईचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब, त्याचबरोबर आपल्या नवी मुंबईचे प्रथम महापौर आणि ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार संजीव नाईक साहेब यांच्या उपस्थितीत आज हा उद्घाटन सोहळा पार पडला. आम्हाला अत्यंत आनंद आहे की नाईक साहेबांचं प्रेम आमच्या कुटुंबावर अशा प्रकारे आहे, त्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद आहे आणि अभिमान आहे की नाईक साहेबांनी एवढ्या छोट्याशा उपक्रमाकरता आमच्या इथे भेट देऊन आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, माझा परिवार, माझे मित्रमंडळ या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आमच्या या व्यवसायाला लोकांनी भरपूर प्रतिसाद द्यावा एवढी विनंती करतो.
पॉमरेड पेट केअरचा मी ॲक्च्युली स्टार्ट करायच्या पाठी मेन माझा मोटिव्ह तोच आहे की म्हणजे आता आपल्या इथे वाशी ते घनसोलीच्या एरियामध्ये जास्त पेट्स ह्याचे पेट केअरचे हे जास्त पेट केअरचे शॉप्स नाही आहेत आणि डे केअरसाठी पण जास्त नाही आहेत. आणि म्हणजे आम्ही स्वतः आमच्या पेटला ठेवलं तर आम्हाला माहिती आहे की इथे आम्हाला खूप त्रास फेस करायला लागला. तर त्याच्यामुळे माझा विचार तसाच आहे की लाईक इथे आम्ही शॉपमध्ये प्रॉपर पार्टिशन्स केलेत ज्याच्यात डॉग आरामात राहू शकतात, तो त्यांना डॉग बेड्स असणार आहेत. आणि कॅटसाठी पण सेपरेट रूम केली आहे जिथे कॅट सगळे एकत्र राहू शकतात किंवा त्यांना सेपरेटली असे त्यांना पार्टिशन्स केलेले आहेत. आणि मेन इथे माझं असणार आहे ग्रूमिंगचं, त्यांचं हेअर कटिंग झालं किंवा नेल कटिंग झालं, ते सगळं जे बेसिक ग्रूमिंग असते त्यांची ती पण इकडे होणार. आणि याच्या पुढे पण माझं शेल्टर करायचा प्लॅन आहे, तर तोही लवकरच मी चालू करेन. जागा खूप कमी आहे आपल्या इथे, जागा नाही आहे, खूप कमी जागा आहे. त्याच्यामुळे कसं होतं की ते कोपऱ्यात डॉग्सला बांधून ठेवतात, मांजरींना पण ते एका केजमध्ये ठेवतात, जे बरोबर नाही आहे त्यांच्यासाठी, कारण ते त्यांच्या पेरेंट्सपासून लांब आहेत किंवा त्यांच्या ओनर्सपासून लांब आहेत. तर त्यांना ती स्पेस मिळाली पाहिजे जिथे ते कम्फर्टेबल आहेत, तर ती मी प्रोव्हाइड करते त्यांना या थ्रू, दुकाना थ्रू. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केला आहे माझ्या ह्याच्यावरती, माझ्या बोर्डवरती, प्लस मी माझं स्टँडी पण बाहेर लावलं आहे. तर मी तरी पण एकदा नंबर माझा सांगते. तो आहे 9136826066. हा त्याचा फोन नंबर आहे. जेव्हा पण ज्याला कोणाला ठेवायचं असेल त्यांच्या डॉग्सला किंवा ते बाहेर चाललेत तर 2-3 दिवसासाठी ठेवायचं असेल तर ते इथे ठेवू शकतात त्यांच्या डॉग्ससाठी.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.